राम सातपुते साहेब आणि माळ लोकसभा संघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे <laughs> लाडके नेते या महाराष्ट्र राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री आदरणीय तानाजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आपले मनातील सगळ्यांचे दत्ता होणारे खासदार राम सातपुते साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले भैरवनाथ सहकारी साखर कारखाने चेअरमन आपले भैरवनाथ सहकारीचे संचालक अनिल सावंत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आमचे सहकारी मित्र शशिकांतजी चव्हाण व्यासपीठावर उपस्थित सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष सर्व अंगीकृत मी जास्त वेळ वेळ आहे तुम्हाला पुढं जायचं आहे परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिल ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते दे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे म्हणून या ठिकाणी आणि पाठिंबा दिलेला आहे आणि मग माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रयत्न करत आहे निश्चितपणे या ठिकाणी पंचेचाळीस पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे परंतु या ठिकाणी नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना माननीय साहेबांनी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त केलेल्या माझ्या आपल्या विनंती आहे की राम सातपुते साहेब ज्या वेळेस आपण या संसदेमध्ये जाल आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो त्या आमच्या मागण्या अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ही मागणी आपण करायला पाहिजे त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या का स्मारकाचं काम घेऊन ते स्मारक ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधलेले आहेत त्या गड अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे ही आपण त्या ठिकाणी मागणी करायची आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत ज्यांच्या हाताला काम नाही जे बेरोजगार आहेत त्या सर्वांना रोजगार मिळवून आपण प्रयत्न करायचा आपल्याकडून आणि तुमचा या ठिकाणी सगळ्यांच्या मतमधून सांगतोय परवा दिवशी एक मोठ्या नेत्याची सभा झाली मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतो की मान्य साहेब दोन लाखापेक्षा जास्त मत खात्री आहे कारण या ठिकाणी मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं जे आमचं स्वप्न होत ते स्वप्न सत्ता करण्याचं काम मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी केलं जे काम सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाकडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न मान्य मोदी साहेबांनी पूर्ण केलं या ठिकाणी तीनशे सत्तरचा विषय असू द्या एनआरसीचा विषय असू द्या तलाकचा विषय असू द्या सगळे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये मान्य नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या जगामध्ये नंबर वन झाला शिवाय राहणार नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला बांधवांना मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय कारण सभा मनसेची आहे आणि आपलं कुठलंच बांधलं नाही आपल्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीला माग विना मी त्या आठ पाठींबा दिलाय त्यामुळे या ठिकाणी मी जादा एवढं सांगतो एका सात तारखेला एका सात तारखेला सकाळी उठायचं देवाचं दर्शन घ्यायचं जय श्रीराम म्हणायचं आणि कमळाच्या बटन धावायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि माडा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा त्याच्यानंतर मनसे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण काम करून घेऊ एवढ्या ठिकाणी बोलतो आणि माझ्या दोन शब्द बोलतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र खूप धन्यवाद पंढरपूरच्या लोकांना पंढरपूरच्या नागरिकांना आज जे आपण आनंदात आहे ते तुला या ठिकाणी बसला देव माणूस माननीय तानाजी सावंत साहेब आपला टॅक्स कोणी बात केला या महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका आहे ज्या नगरपालिकेने आपल्याला टॅक्स वाढवला होता तो टॅक्स माफ करायचं काम या देव मंत्र्यांनी केलंय त्यामुळे मनसेच्या वतीनं एका जोऱ्या टाळ्याने सावंत सावंत केलं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र